गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरच्या शिवसेना महिला उपविभाग प्रमुख रुपाली घोरपडे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त रमेशवाडीत आरोग्य आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. यावेळी शेकडो नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. बदलापूरच्या सामाजिक कार्यात रुपाली घोरपडे यांचा नेहमीच सहभाग असतो. आपल्या वडिलांकडून मिळालेला समाजकार्याचा वारसा त्यांनी कायम जपलाय. म्हणूनच दरवर्षी वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांच्यामार्फत समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. याच अनुषंगाने यंदा बदलापूरच्या रमेशवाडीत आरोग्य आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात परिसरातील अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. याशिवाय मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप करण्यात आलं. तसंच गरजू रुग्णांची मोफत तपासणीही करण्यात आली. या आरोग्य शिबिराला बदलापूर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी उपस्थिती लावत रुपाली घोरपडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमावेळी बदलापूर शिवसेना शहर शाखेच्या महिला पदाधिकारी, शिवसेना कार्यकर्ते तसेच रमेशवाडी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अ, रुपाली जनार्दन घोरपडे हिचा वाढदिवस आहे आणि तिच्या वाढदिवसानिमित्त तिला लाख लाख शुभेच्छा, तिचं आरोग्य आणि तिला दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. गेली पाच सहा वर्ष या रमेशवाडी विभागामध्ये अ, तिच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन केलं जातं. त्या आरोग्य शिबिरामध्ये ब्लड डोनेशनचा कॅम्प घेतला जातो. तसंच अ, ज्या लोकांना चष्मे वाटपाचा सुद्धा कॅम्प घेतो. जे अ, छोटे मोठे आजार आहेत, ताप, थंडी, जी खरोच बिरो असेल या ठिकाणी त्या ठिकाणी चेकअप करून त्यांना औषधं दिली जातात. ज्या सर्जरी आहेत महिलांच्या असं काही शरीरात संबंधित असो, त्या सर्जरींचं आम्ही या ठिकाणी निदान करून त्यांना हॉस्पिटल नेऊन त्यांच्या सर्जरीसुद्धा आम्ही या ठिकाणी करून देतो. ज्यांच्या ज्यांचे डोळ्याचे ऑपरेशन असेल ते सुद्धा डोळ्याचे ऑपरेशन तिच्या वाढदिवसानिमित्त करून देतो. असा हा वाढदिवस गाजावाजा न करता सर्वसामान्य लोकांमध्ये प्रत्येक वर्षी ती येऊन साजरा करत असते. तिला लाख लाख शुभेच्छा.
शिबिराचा उपभोग खरंच जे गरजू लोक आहेत त्यांना होतोय फायदा, या शिबिरचा फायदा. आणि हे सगळं आम्हाला करण्याचं प्रेरणास्थान म्हणजे आमचे शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्याकडनं भेटतंय, कारण त्यांचे फुटप्रिंट्स फॉलो करण्याचा आम्ही प्रत्येक शिवसैनिक प्रयत्न करतोय. कारण त्यांनी जो आमच्यासमोर आदर्श ठेवलेला आहे की सामाजिक कार्य करायचं, म्हणजे जनरली असं आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, पण त्यांचे फुटप्रिंट्स फॉलो करताना आम्हाला शंभर टक्के समाजकारण करायची सवय लागलेली आहे.
Nikhil Chavan, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.